नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, वाढती केस गळती थांबवण्यासाठी नारळाचे तेल किंवा बदाम तेलाने केसांना नियमितपणे मालिश करावी. याने केसांचे पोषण होऊन केस मजबूत होतात. क्रमांक 2, तुम्हाला कॅन्सर होऊ नये असे वाटत असेल तर हळद घेऊन त्यात एक थेंब पाणी घालून हरभरा डाळीएवढी गोळी तयार करावी आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यावे. यामुळे कॅन्सरपासून तुम्ही नेहमी लांब राहाल. क्रमांक 3, आठवड्यातून एकदा चहा पावडरच्या पाण्याने केस धुतल्याने केस चमकदार व मजबूत होतात. क्रमांक 4, रात्री झोपताना बेंबीत अथवा नाभीत तूप किंवा मोहरीचे तेल घातल्याने शरीरातील उष्णता बाहेर पडते, त्यामुळे चेहऱ्यावर येणारे पिंपल्स, फोड पूर्णपणे नष्ट होतात. क्रमांक 5, सकाळी उपाशीपोटी पपई खाणे पोटासाठी उत्तम मानले जाते. पपई खाल्ल्यामुळे पोटाशी संबंधित अनेक समस्या आपल्याला टाळता येतात. क्रमांक 6, डोकं दुखत असल्यास चिमूटभर मीठ घेऊन जिभेवर ठेवा आणि 30 सेकंद झाल्यावर एक ग्लास साधं पाणी प्या. याने डोकेदुखी लगेच थांबते. क्रमांक 7, दररोज चेहऱ्यावर तूप लावल्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यासाठी मदत होते. क्रमांक 8, ज्यांना आपले पोट कमी करायचे आहे त्यांनी आठवड्यातून एकदा मोहरीचे तेल हलके गरम करून नाभीमध्ये सोडा. याने पोट कमी व्हायला लागते. क्रमांक 9, ॲलोवेरा जेलमध्ये थोडीशी हळद मिसळून चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्याचा रंग उजळतो आणि चेहरा चमकदार छान ग्लोईंग होण्यास मदत होते. क्रमांक 10, डाळिंबाचा ज्यूस प्यायल्याने केस गळतीची समस्या बंद होते. क्रमांक 11, तुम्हाला कायमच पित्ताचा त्रास होत असेल तर कडुलिंबाचे पाने खावीत. याचबरोबर कधीही तिखट, आंबट, गोड पदार्थ एकत्र खाऊ नयेत आणि आंबट फळे खाणे टाळावे, म्हणजे पोटात जळजळ होणार नाही. क्रमांक 12, दररोज दालचिनीची पावडर कोमट पाण्यातून घेतल्याने वजन कमी होण्यासाठी मदत होते.
क्रमांक 13. काकडी पोटाचा घेर कमी करण्यासाठी फारच उपयुक्त ठरते. काकडीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने गरमीमध्ये उष्णतेचा त्रास होत नाही. क्रमांक 14. मखानेमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असल्याने हाडे आणि जॉईंट पेनमध्ये याचा खूपच फायदा होतो. क्रमांक 15. गुडघेदुखी किंवा सांधेदुखी आणि पायावर सूज आली असल्यास एरंडेल तेल कोमट करून त्या जागी हलक्या हाताने मसाज करावा आणि संपूर्ण तेल जिरवा. यामुळे सूज कमी होते आणि हाडे दुखणे अगदी लगेच नाही, परंतु दररोज हा उपाय केल्याने हळूहळू आराम नक्कीच मिळेल. क्रमांक 16. तुम्हाला जर निरोगी राहायचे असेल तर मैदा आणि मैद्यापासून बनवलेले पदार्थ खाण्याचे टाळा. मैद्यामध्ये गॅस आणि पचनाच्या समस्या निर्माण होतात. क्रमांक 17. दररोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्यामुळे स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते. क्रमांक 18. लवंग खाल्ल्यास पोटातील इन्फेक्शन दूर होते, त्याचबरोबर पचनक्रियासुद्धा सुधारते. क्रमांक 19. उपाशीपोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्याने आतड्यांचे आरोग्य चांगले राहते आणि यकृत निरोगी राहते. क्रमांक 20. आंघोळीनंतर किमान एक ग्लास कोमट पाणी प्यायल्यास रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते. क्रमांक 21. ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्याने रात्रभर तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी सकाळी उठून प्यावं. क्रमांक 22. जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्यामुळे पचनशक्ती वाढते व पोटातील जंत नष्ट होतात. क्रमांक 23. मधुमेह असणाऱ्या लोकांनी आहारात दालचिनीचा आवर्जून समावेश करा. दालचिनी स्वादुपिंडाला इन्सुलिन सोडण्यासाठी मदत करते, ज्यामुळे शरीरात ग्लुकोज प्रक्रियेस प्रोत्साहन देते. याचमुळे एक चमचा दालचिनी पावडर एक ग्लास पाण्यात टाकून दुसऱ्या दिवशी सकाळी प्यावे. यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. याचबरोबर मधुमेहासाठी कडुलिंबाची पाने देखील खूपच फायदेशीर आहेत. क्रमांक 24. ज्या लोकांमध्ये रक्ताची कमी असते, ॲनिमियासारखा आजार असतो, त्यांच्यासाठी डाळिंब खाणे खूपच उत्तम ठरते.
क्रमांक 25. साबुदाणा खाण्याचा एक फायदा म्हणजे त्यामध्ये ग्लुटेन नसते. साबुदाणा हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी खूप मदत करते. तसेच लोहाची कमतरता टाळण्यासाठी साबुदाणा खूप फायदेशीर ठरतो. क्रमांक 26. डायबिटीज पेशंटने लाल सफरचंद खाण्यापेक्षा हिरवे सफरचंद खावे. यात शुगर कमी असून फायबरचे प्रमाण अधिक असते. क्रमांक 27. महिलांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदनांपासून आराम मिळवायचा असेल तर गरम पाण्याच्या पिशवीने ओटीपोट शेकवा, याने वेदना कमी होतात. क्रमांक 28. संत्र्याची साल उन्हामध्ये सुकवून त्याची पावडर बनवून दुधात मिक्स करून त्वचेवर लावल्याने त्वचेचा काळपटपणा दूर होतो. क्रमांक 29. सकाळी नाश्ता झाल्यावर एक वेलची चघळल्याने कधीही दम्याचा त्रास होत नाही. क्रमांक 30. अशक्तपणा जाणवत असेल किंवा दमल्यासारखे वाटत असल्यास दुधात थोडेसे तूप टाकून प्यावे, लगेचच तरतरीत वाटेल. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.